नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद kokan chi kala sanskruti या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलो आंगणेवाडीमध्ये, जी मसुऱ्याच्या बारा वाड्यांपैकी एक आहे. तर या आंगणेवाडीमध्ये आज आपण पूर्वतयारी बघणार आहोत. जी आंगणेवाडीची जत्रा आहे नऊ तारीखला, तर त्या आंगणेवाडीच्या जत्रेसाठी जी पूर्वतयारी करतात ती काय पूर्वतयारी असणार आहे, कसं असणार आहे जत्रेचं स्वरूप, तर ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, हा मालवणहून रोड येतो आणि ह्या बाजूला भराडी देवी मंदिराकडे जातो. तर त्याच्या आधी आपण हे पार्किंग बघूया. तर मालवणवरून ज्या गाड्या येतील, ज्या बाईक असेल, रिक्षा असेल किंवा फोर व्हीलर असेल, त्या इथे आल्याच्यानंतर ह्या रस्त्यावरून आतमध्ये आल्याच्यानंतर हे बघा, या बाजूला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सुंदर असं पार्किंग आहे. ह्या बाजूला हा जो ओपन स्पेस आहे माझ्या बोटांच्या इकडे दिसतोय, हा टू व्हीलरसाठी असणार आहे आणि ह्या बाजूला फोर व्हीलर किंवा थ्री व्हीलर, जसं त्यांचे स्वयंसेवक असतात, ते स्वयंसेवक आपल्याला सांगतात की कुठे गाडी लावा आणि कुठे पार्किंग करा किंवा इथे जागा खाली आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रश्न नसतो की आपण कुठे जाऊन लावावं, ते हँडल करतात बरोबर. फक्त आपण त्या ठिकाणी नेऊन लावायची, जेणेकरून आपण गाडी लावल्याच्या नंतर दुसऱ्याला त्रास होणार नाही त्याची गाडी काढण्यासाठी. अशा स्वरूपामध्ये ही पार्किंगची व्यवस्था इथे केलेली आहे. तर आता आपण इथून पुढे जाऊया, ज्या ठिकाणी मालवणहून येणाऱ्या बस थांबणार. तर जसं मगाशी मी दाखवलं, तिथे जे कार असेल, बाईक असेल, रिक्षा असेल, तिथे पार्किंग करून चालत यायचं. आणि ज्या बसेस येणार, ज्या एस टी असतील, ज्या जशा की आचऱ्यावरून, देवगडवरून किंवा मालवणवरून ज्या बस येतात, त्या बस इथून येऊन ह्या रोडने इथे आतमध्ये जातील. आणि हे बघा, इथे त्याची व्यवस्था चालू आहे, पूर्वतयारी चालू आहे बस वगैरे थांबण्याची. इथे उतरल्याच्या नंतर इथे कमान असेल समोर, ही जी गाडी आहे तिथे, आणि तिथून पुढे आपल्याला जत्रेत चालत जायचं आहे. त्या ठिकाणाहून आपल्याला जत्रेमध्ये चालत जायचं आहे. दोन्ही बाजूला स्टॉल असणार आहेत, उजव्या आणि डाव्या बाजूला. तर ते स्टॉल बघत बघत आपल्याला आई भराडीच्या मंदिरापर्यंत जायचं आहे. जर तुमची जत्रा जर बघून पूर्ण झाली आहे तर परत पुन्हा चालत इथपर्यंत यायचं आहे आणि पुन्हा बसमध्ये बसून, जे बसने आलेत ते बसमध्ये बसून परतीच्या प्रवासाला, आणि गाड्या ज्यांच्या आहेत त्याबरोबर तिकडे. आणि त्याच्यानंतर इथे आल्याच्यानंतर इथे एक वॉशरूम आहे, हा बघा, ग्रामपंचायत बिळवस सार्वजनिक शौचालय, महिलांकरता आणि पुरुषांकरता. तर चला आता आपण इथून जाऊया आतमध्ये आणि कोणते कोणते स्टॉल लागले ते बघूया आणि त्याच्यानंतर आतमधली पूर्वतयारी अनुभवूया. म्हणून आल्याच्या नंतर दोन्ही बाजूला स्टॉल आहेत आणि त्याच्यानंतर इथे इथे गेट क्रमांक एक आहे, मालवण प्रवेशद्वार. आणि ह्याच प्रवेशद्वारातून मालवण आचरा या ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांना रांगेने इथून आतमध्ये जायचं आहे. सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे बघा. वरती छत आहे जेणेकरून ऊन लागू नये आणि खाली फळ्या आणि त्याच्या खाली रेलिंग आहे जेणेकरून हे मजबूत असावं. आणि दोन्ही बाजूला लहान मुलं वगैरे सेफ्टी राहण्यासाठी हे बघा असं बांबूने बांधलेलं आहे. छान पूर्वतयारी केलेली आहे आणि इथूनच असं चालत चालत आपल्याला मंदिरापर्यंत जायचं आहे, जो प्रवेश क्रमांक मालवणसाठी आहे एक नंबर.
तर या भराडी देवीच्या दर्शनासाठी जगभरातून लोक येतात आणि प्रचंड गर्दी असते. लाखोनी भाविक या जत्रेसाठी येत असतात. त्याच्यामुळे एक रांग पुरेशी नसल्यामुळे जवळजवळ दहा रांगा आहेत ज्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आहेत. जसं की हा गेट क्रमांक एक झाला, त्याच्यानंतर मागे मालवणसाठी प्रवेशद्वार तिथे दोन दिसतोय, तर तो सुद्धा आपण घेऊया. कणकवलीसाठी आहे. असे वेगवेगळे जे गेट क्रमांक आहेत ते आपण एक्सप्लोअर करूया. तर आता आपण हा गेट क्रमांक मालवण प्रवेशद्वार एकमधून प्रवेश केल्याच्या नंतर इथे खालून येणाऱ्यांसाठी, समजा जर हा गेट क्रमांक एक चुकला किंवा समजला नाही तर जी लोकं खालून आली आहेत चालत, ती ह्या गेट क्रमांक दोनमधून एंट्री करून या प्रवेशद्वारातून भराडी देवीच्या दर्शनासाठी येऊ शकतात. तिथे सुद्धा रांग लागणार आहे. हे बघा इथून, आणि हे बघा इथून चालत गेल्याच्या नंतर किती सुंदर असे नारळ धरलेले आहेत. तर या रांगेने आल्याच्या नंतर हे बघा इथून सुंदर असं मंदिर दिसतंय भराडी मातेचं. हे पूर्ण मंदिर संगमरवरी दगडांनी कोरीव केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला कलर वगैरे करत नाहीत. आणि ह्या बाजूला बघा सुंदर अशी रोषणाई आहे, विद्युत रोषणाई. रात्रीच्या वेळेला हा जो पॅसेज आहे हा खूप छान दिसतो आणि बरेच जण इथे फोटो काढण्यासाठी थांबतात. बरीच गर्दी असते इथे. आणि या बाजूला सी सी टी व्ही नियंत्रण कक्ष आहे, जेणेकरून काही जर हालचाली होत असतील तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. हे बघा ह्या बाजूला फुलं वगैरे आहेत गोंड्याची, वेगवेगळ्या प्रकारची पानं आहेत आणि हार फुलं वगैरे, जेणेकरून हे मंदिर आतमधून पूर्ण सजवतात. त्या मंदिरासाठी ही फुलांची वगैरे आरास आहे.
धन्यवाद. आज या ठिकाणी येत्या नऊ तारीखला सोमवारी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक उत्सव संपन्न होणार आहे. त्यानिमित्त पूर्वतयारीनिशी अंगणवाडी ग्रामस्थ या ठिकाणी पूर्ववत कामाला लागलेले आहेत. येत्या नऊ फेब्रुवारीला जो भाविक येणार आहे त्या भाविकांची एक संख्या लक्षात घेऊन त्याप्रमाणे यावर्षी नियोजन करण्यात आलेले आहे. भाविकांसाठी सकाळी तीन वाजल्यापासून श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. ते संध्याकाळी नऊ वाजता, रात्र नऊ वाजता त्या ठिकाणी लाईन व्यवस्था थांबली जाणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा महाप्रसादाचा रात्री लागून गेले की पुन्हा एकदा रात्री बारा नंतर, बारा ते एक नंतर श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. आणि येणारा भा येणाऱ्या भाविकांचा ओघ लक्षात घेऊन आंगणे कुटुंबियांनी गेले दोन महिने कार्यरत राहून अगदी व्यवस्थितप्रमाणे नियोजन केलेलं आहे. भाविकांना सूचना आहे, आंगणे कुटुंबियाने जे नियोजन केलं आहे त्या ज्या रांगा व्यवस्था रांगेची व्यवस्था केली आहे त्या अधिकृत रांगांमधून आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आंगणे कुटुंबियाने जे नियोजन केलं आहे त्याला पूर्णपणे आपण साथ द्यायची आहे. येत्या नऊ तारीखला जे दर्शन दिलं जाणार आहे ते आंगणेवाडी ग्रामस्थांतर्फे, आंगणे कुटुंबियांतर्फे नऊ रांगा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत आणि नऊ रांगांमधून व्यवस्थितपणे प्रत्येक भाविकाला दर्शन दिलं जाणार आहे. कमीत कमी वेळेत प्रत्येक भाविकाला दर्शन मिळेल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाकडून सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे सहकार्य प्राप्त झालेले आहे. पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था, एस टी महामंडळाकडून एस टीची सुविधा अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा जत्रोत्सव, हा वार्षिक उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे आणि आनंदाने साजरा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्या पद्धतीत आंगणे कुटुंबियाने याचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
Thank you sir. मंदिराच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे सुलभ स्वच्छतागृह आहे आंगणेवाडी. ह्या ठिकाणी आतमध्ये गेल्याच्या नंतर कशी व्यवस्था आहे टॉयलेटची ती आपण बघूया. इकडे स्त्रियांकरता आहे आणि पुढे पुरुषांकरता आहे. आता आपण इथे स्वच्छतागृहामध्ये पुरुषांच्या ह्याच्यामध्ये जाऊया आणि आतमधली आपण व्यवस्था बघूया कशी आहे.
त्याच्यानंतर पिण्याची पाण्याची सोय केलेली असा, कूलर असा.
हे बघा, इथे सामान कक्ष वगैरे ठेवण्यासाठी म्हणजे स्वतःच्या जबाबदारीवर ठेवू शकता. इथे पिण्याचे पाणी आहे, थंड पाणी आहे. त्याच्यानंतर या बाजूला राखीव आहे दिव्यांगांसाठी. हे बघा, साफसफाई चालू आहे, पाय धुण्याची जागा आणि इथे बेसिन वगैरे आहेत. या बाजूला बघा टॉयलेट व्यवस्था आहे, इंग्लिश, ह्या बाजूला सर्व इंग्लिश आहेत आणि हे बघा इथे इंडियन आहेत.
मी अंगणवाडीसाठी आलो होतो इथं मिश्रा एंटरप्राइजेसमध्ये, मुंबई लालबागमध्ये. आठ लेडीज आहे, सात जेंट्स आहे. सगळे साफसफाई स्वच्छता आम्ही करतो. चोवीस तास सेवा आहे. इकडे तिकडे काय परिसर सगळे घाण काढून ठेवतो, स्वच्छ करून ठेवतो मी. काय तक्रार नाही माझ्याकडे.
तुम्ही आठ लेडीज आणि आठ जेंट्स आहात, बरोबर.
हो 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 हो
आणि जी ही व्यवस्था तुम्ही करताय ही चोवीस तास असणार आहे ह्या दोन दिवसासाठी आंगणेवाडीच्या जत्रेसाठी, बरोबर.
हो मी करतो. चोवीस तास सेवा आहे. हो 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 जगदीसाठी. पाच दिवस, पाच.
त्याच्या पुढचे आ- आधीचे पाच चार दिवस पण तुम्ही आहात आणि त्याच्या पुढचे दोन दिवस, बरोबर, म्हणजे पाच दिवस आहात तुम्ही या सेवेसाठी.
हो हो, मी होतो. हो हो, पाच दिवस हो मी सभेसाठी सगळ्यांचं.
Thank you.
हो.
बघा, जत्रेमध्ये आता प्रचंड गर्दी असणार आहे आणि प्लॅस्टिक मुक्त यात्रोत्सवात आपले सहर्ष स्वागत. आंगणेवाडी यात्रोत्सवात येणाऱ्या सर्व बांधवांनी, भाविक यात्रेकरू यांना सिंगल यूज प्लॅस्टिक वस्तू, उदाहरणार्थ कॅरी बॅग वापरण्यास सक्त मनाई आहे. आढळल्यास पाचशे ते पाच हजारपर्यंत दंड आकारण्यात येईल. चला, आपण सर्वजण मिळून या यात्रोत्सवात प्लॅस्टिक मुक्त करूया. कापडी पिशवी वापरा, निसर्ग वाचवा. तर हा एक चांगला संदेश आहे. जर तुम्ही ह्या जत्रेत येत असाल तर प्लॅस्टिक पिशवी शक्यतो टाळा आणि कापडी पिशवी वापरा. हे बघा, हा कणकवली रोडला या बाजूला एक स्टॉल आहे. आपण ह्यांना विचारू. दादा, कसला स्टॉल आहे तुमचा हा? चादर, बेडशीट वगैरे आहेत बघा ह्या ठिकाणी. हे बघा, ते थंडीमध्ये वापरतात. काय प्राइस असणार आहे याची?
जसं घेतलं तसं आहे.
तरी पण स्टार्टिंग काय असेल?
चारशेपासून आहे, दोनशेपासून
चारशेपासून स्टार्टिंग आहे, म्हणजे जी काय असेल ती दोनशे चारशेपासून. कुठून आला तुम्ही?
जळगाव.
जळगाव. हे बघा, बराच स्टॉक आहे यांच्याकडे. आता हे कधी चालू कराल तुम्ही? जत्रेच्या आदल्या दिवशी, आठ तारखेपासून ते दहा तारीखपर्यंत, दहा तारीखच्या रात्रीपर्यंत.
आठ तारखेपासून.
हे बघा, यांच्याकडे बराच स्टॉक आहे चादरींचा, जे आपण थंडीमध्ये घेतो. तर ह्या स्टॉलला पण तुम्ही नक्की भेट द्या. हे बघा, ह्या बाजूने मसुरे आहे आणि मसुऱ्यावरून आल्याच्या नंतर इकडे समोरच मसुऱ्याचा गेट आहे. मसुरे प्रवेशद्वार गेट क्रमांक आठ. आणि बरोबरच ह्या बाजूला वरती हा बघा, कणकवलीचा ॲरो दाखवला आहे समोरच. तर ह्या बाजूला वरती कणकवलीच्या बस थांबतात, जे कणकवलीवरून येतात आणि तिथून उतरून चालत दोन्ही बाजूला स्टॉल असणार आहे. ते स्टॉल एक्सप्लोअर करत आपल्याला इथपर्यंत यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथून आतमध्ये जायचं आहे. हे बघा, जत्रेमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये खाजा आलेला आहे. पिशव्या बघू शकता तुम्ही. दादा, कुठले आपण?
मालवण ते इथले घडी घेतले.
मालवण हडी.
हां.
हे बघा, हडीमधले दादा आहेत मालवणचे. त्यांचा स्टॉल आहे हा खाज्याचा. हे बघा, जे मालवणी खाजं असतं. आता हे तुम्ही रेडी करूनच आणलं पॅकिंग?
हो, पॅकिंग करून.
मग मग तुमच्याकडे म्हणजे जे आता असं लाईव्हमध्ये करतात ते नसेल ना?
नाही, इथे नाही, ते गोडाऊनलाच.
अच्छा, ते गोडाऊनला. म्हणजे तुम्ही फक्त तिथून गोडाऊनमधून बनवून पॅकेट करून आणता.
तिकडे आहे. हां हां.
ओके. बऱ्याच प्रमाणामध्ये पिशव्या आहेत बघा. तर या स्टॉलला नक्की भेट द्या. काय स्टॉलचं नाव आपल्या?
सुर्वे.
सुर्वे.
हां.
बरोबर, thank you. हे बघा, ह्या मंदिराच्या आवारामध्येच इथे जसंच्या तसं भराडी देवीचं मंदिर पूर्ण प्रतिकृती आहे थर्माकॉलमध्ये. इथे सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. हे बघा, इथून एंट्री आहे.
बघा, ह्या बाजूला पाळणे वगैरे याची पूर्वतयारी चालू आहे आणि इकडे आकाश पाळणा लागलेला आहे वरती. बाकी इथे वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. हे बघा, इथे मौत का कुव्याची पूर्वतयारी चालू आहे, ज्याच्यामध्ये ही कार असणार आहे आणि तिकडे एक समोर एक कार आहे. दोन कार आणि दोन बाईक असणार आहेत आणि ह्याची अंदाजे प्राईस साठ ते सत्तर रुपये असेल असे असे असं दादा म्हणतात. म मतलब कार चलाने वाली लड़की या बाईक चलाने वाली? बाईक, कार एक मुलगी चालवणार आहे. तर हा थरारक अनुभव बघण्यासाठी तुम्ही ह्या मौत का कुव्याला नक्की भेट द्या. हे बघा, हे ओढतायत बघा कसं. हे बघा, त्या अल्टोमध्ये काय पॉवर असेल बघा. ते बघा, एका जे सी बीचं काम ही फोर व्हीलर करते. तुला बघू शकता मंडळी, ड्रॅगन ट्रेनची पूर्वतयारी चालू आहे आणि ह्या बाजूला ड्रॅगन झुला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, मगाशी आपण बघितलं आकाश पाळणा, त्याच्यानंतर हे बघा सगळं सामान आहे. फक्त यांचं आता ह्या दोन दिवसामध्ये, जसे आज तारीख आहे सात, उद्या आठ आणि परवा नऊपर्यंत, म्हणजे नऊच्या आठच्या रात्रीपर्यंत यांना पूर्ण रेडी करायचं आहे. तर ही अशी पूर्वतयारी चालू आहे. आणि इथून बघू शकता, जर तुम्ही आलात या जत्रेला तर या आकाश पाळण्यात नक्की बघा. आणि आकाश पाळण्यात बसल्याच्या नंतर वरून जे दृश्य दिसतं, हे बघा, समोरच मंदिर आहे भराडी देवीचं आणि जे हे मंदिराचं जे वरून प्रतिकृती दिसते आणि अंधारामध्ये जी रोषणाई दिसते ती टिपण्यासाठी ह्या आकाश पाळण्यात नक्की बसा. चला आता पुढे जाऊया. आता समोर आपण आकाश पाळणा बघितला तर खूप उंचावर आहे. तसंच जर तेवढ्या उंचावर कोणाला जर भीती वाटत असेल तर त्याच्यासाठी इथे छोटा आकाश पाळणासुद्धा आहे. हा बघा, त्याचीसुद्धा पूर्वतयारी चालू आहे. आणि दादा, इसका हाईट इतना ही रहेगा ना? अच्छा, एवढीच राहणार ना? हे बघा, ही एवढीच हाईट राहील त्याची आणि त्याची उंची पण कमी आहे. त्याची जेवढी आहे तेवढी नसणार आहे. पण ज्यांना उंचावरून भीती वाटत असेल तर त्यांनी ह्या आकाश पाळण्यात नक्की बसा. किती फूट आहे? वीस फूट. आणि इथून पण तुम्हाला हे मंदिर आणि ही जत्रा अनुभवायला मिळेल. ते बघा, ही पूर्वतयारी यांची चालू आहे, लावायची कामं चालू आहेत. त्याच्यानंतर इथे बघा हॉटेल सुनील कॉर्नर आहे, पंढरपूरवरून आलेत हे. आणि ह्यांच्याकडची आपण आतमधली व्यवस्था बघूया. हे बघा, इथे शेव वगैरे आहेत, फरसाण वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला इकडे पाणीपुरी वगैरे दिसते. त्याच्यानंतर ह्या बाजूला इकडे चायनीज आयटम असेल ना दादा? ह्या बाजूला बघा पूर्ण चायनीज आयटम आहे, म्हणजे शेजवान राईस वगैरे. हे बघा, आणि आपण आतमधून बसण्याची अरेंजमेंट बघूया कशी आहे.
हे बघा, हे बघा, असं टेबल चेअर वगैरे बसण्यासाठी प्रशस्त आहे आणि खूप मोठी जागा आहे. आणि यांच्याकडे जे पदार्थ आहेत, हे बघा, मसाला डोसा, वडापाव, मंचुरियन, जिलेबी, वेगवेगळे प्रकार आहेत. आपण त्या दादांना एकदा विचारूया की त्यांच्याकडे काय काय आहे म्हणून. तर दादा, कुठून आला तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूर. काय काय आपल्याकडे स्पेशल असं?
असं म्हणजे पावभाजी आहे, हा, डोसा आहे, उत्तप्पा आहे, पुरी भाजी आहे, मिसळ पाव आहे, वडापाव आहे.
पावभाजी. अच्छा. आणि आपली अं, काय रेंज असेल तरी, कितीपासून असेल वडापाव वगैरे?
कांदा भजी. वीस रुपये.
वीस रुपये वगैरे. मिसळपाव?
साठ रुपये.
साठ रुपये. Okay okay. तर हे बघा, प्रशस्त असं बसण्यासाठी आहे आणि या स्टॉलला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. तर आता आपण हा आंगणेवाडी जत्रेचा पूर्वतयारीचा व्हिडिओ केला, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? स्वराज, नाही ना, असं नाही करायचं पप्पा बरोबर. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थांब ना स्वराज, नीट ना. तर आज आपण जो व्हिडिओ केला आंगणेवाडीच्या जत्रेच्या पूर्वतयारीचा, तो व्हिडिओ कसा होता आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया आता आंगणेवाडीच्या जत्रेच्या दिवशी म्हणजेच नऊ तारीखला. चला तोपर्यंत जय शिवराय.